Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचे हार्दिक स्वागत. करमाळा टेंभुर्णी रस्त्यावर खड्ड्याचे साम्राज्य, 10 दिवसाच्या आत संबंधित दुरुस्तीची चौकशी करून नवीन दुरुस्ती सुरू न झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून खड्ड्यात पुरणार. करमाळा तालुका अध्यक्ष संदीप तळेकर. जातेगाव करमाळा टेंभुर्णी रस्त्यावर सध्या परतीच्या पावसाने नंतर खड्ड्याचे साम्राज्य झाले असून अनेक अपघात यामुळे होत आहेत. संबंधित अपघातात अनेक प्रवाशांना आपल्या प्राणाला मुकावे लागत आहे. गेल्या वर्षी लाखो करोडो रुपयाचा खर्च करून संबंधित रस्त्याची दुरुस्ती केली होती, परंतु भ्रष्टाचाराने बरबटलेल्या कॉन्ट्रॅक्टरने निकृष्ट दर्जाची दुरुस्ती करून अगदी 6 महिन्याच्या आत संबंधित रस्त्यावर पुन्हा तेवढेच खड्डे पडले असून पीडब्ल्यूडी संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष करत असून संबंधित कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालत आहेत. या अनुषंगाने आज जातेगाव करमाळा टेंभुर्णी हा रस्ता 10 दिवसाच्या आत खड्डे बुजवून दुरुस्त न केल्यास आणि संबंधित गेल्या वर्षीचा कॉन्ट्रॅक्टर या यादीत टाकून त्याची सखोल चौकशी न केल्यास ज्या अधिकाऱ्यांच्या मार्फत या रस्त्याची देखरेख केली जाते त्या पीडब्ल्यूडी अधिकाऱ्याची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून संबंधित रस्त्यावरील खड्ड्यात पुरवण्याचे आंदोलन प्रहार केल्याशिवाय राहणार नाही. या आशयाचे निवेदन आज करमाळा पीडब्ल्यूडी शाखा तसेच करमाळा पोलीस स्टेशनला देण्यात आले असून 10 दिवसाच्या आत जर हा रस्ता दुरुस्त झाला नाही तर प्रहार स्टाईलने मोठ्या प्रमाणात वर सूचित केल्याप्रमाणे आंदोलन करण्यात येईल. जे घडेल, जे परिणाम होतील त्याची संपूर्णपणे जबाबदारी प्रशासनाची राहील. यावेळी प्रहार संघटना करमाळा तालुकाध्यक्ष संदीप तळेकर, उपाध्यक्ष सोमनाथ जाधव, करमाळा तालुका संपर्क प्रमुख सागरभाऊ पवार, विकी मोरे, पप्पू ढवळे, पांगरे गावचे सामाजिक कार्यकर्ते संतोष पाटील, अमोल कोंडलिंगे, सुनील जाधव, गोविंद विटकर, सुनील जाधव, भारत माने, शहाजी डिकोले, शंकर डिकोले, अनेक प्रहार सैनिक उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.